कामजळगा ग्रामपंचायत कार्यालयात सव्वीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी पार पडलेल्या व्ही बी जी ग्राम जी विशेष ग्रामसभेबाबत ग्रामस्थांमध्ये तीव्र चर्चा व नाराजी व्यक्त होत आहे. भारत सरकारने मंजूर केलेल्या विकसित भारत रोजगार व उपजीविका हमी ग्रामीण व्ही बी जी ग्राम जी अधिनियम दोन हजार पंचवीस अंतर्गत सध्या अस्तित्वात असलेल्या महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेच्या राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी अधिनियमाच्या जागी नव्या कायद्याची अंमलबजावणी होणार आहे. या पार्श्वभूमीवर केंद्र सरकारच्या निर्देशनानुसार सव्वीस डिसेंबर रोजी देशातील सर्व ग्रामपंचायतीमध्ये विशेष ग्रामसभा घेऊन गावातील नागरिक, कामगार, महिला, अनुसूचित जाती जमाती कुटुंबे तसेच असुरक्षित घटकांचा सक्रिय सहभाग सुनिश्चित करण्याचे स्पष्ट आदेश देण्यात आले होते. मात्र नांदेड जिल्ह्यातील मुखेड तालुक्यातील मौजे कामजळगा येथे या आदेशांना हरताळ फासल्याचा आरोप ग्रामस्थांकडून होत आहे. ग्रामपंचायत कार्यालयात आयोजित करण्यात आलेली विशेष ग्रामसभा ग्रामसेवकांनी मोजक्या नागरिकांना पूर्वकल्पना देऊन अवघ्या पंधरा मिनिटात उरकली. या सभेला सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य तसेच मोठ्या प्रमाणावर गावकरी उपस्थित नसल्याचे निदर्शनास आले. विशेष म्हणजे ग्रामपंचायतीकडून सर्वसामान्य ग्रामस्थांना या महत्त्वाच्या सभेबाबत कोणतीही अधिकृत सूचना देण्यात आली नसल्याचा आरोप केला जात आहे. नव्या अधिनियमाबाबत माहिती देऊन व्यापक चर्चा घडवून आणणे अपेक्षित असताना नियमबाह्य पद्धतीने आणि अल्प उपस्थितीत सभा आटोपल्याने ग्रामस्थांमध्ये संतापाचे वातावरण आहे. ग्रामपंचायत प्रशासनाच्या या भूमिकेबाबत गावात जोरदार चर्चा सुरू असून संबंधित अधिकाऱ्यांनी याची दखल घ्यावी अशी मागणी नागरिकांकडून केली जात आहे. Indian news network, Ravi Sonkamble, Kamjalga.